दिसतातील. बोला विष्णुदेवा बोला. काय नाही, बसलोय लाईटीची वाट बघत. काय करता? काय नाही, सावलीत बसलोय विष्णू भाऊ. पा ऊस आपला. इकडं ज्वारी काढणं चालू आहे. निवांत ऊन पडतय. आज घेतली, भरपूर दिवसातून लाईव्ह घेतली. थोडासा टाइम म्हणलं चला घेऊ म्हणलं अर्धा तास. लय दिवसाची लाईव्ह घेतली, लय भरपूर दिवसानं लाईव्ह. काय गेले का दुकानावर विष्णू भाऊ? दुकानावर गेले का दुकानावर? लय लय भरपूर असं ऊन आहे ऊन. विष्णू भाऊ नुसतं निवांत झोपाचं सावलीला, एवढं ऊन पडतंय. आणि सावलीला बसलं का गरम वाफ आहे गरम.
बॅक कॅमेरा नजारा दाखवा. हे बघा आपला इथं हौद आहे. हे बघा ऊस आहे, तुम्हाला दाखवतो आता. तर काय आपलं शेत हे बघा, इथं लिंबुनीचं झाड आहे. हे बघा आपली ज्वारी काढणं सुरू आहे. ज्वारी वाळली सगळी, आता ज्वारी काढत चालू आहे. तर इथं थोडासा शेळ्याला घास आहे. हे बघा आपला ऊस, हे आंब्याची झाड इथं. हे बघा ज्वारी काढणं चालू आहे आपली विष्णू भाऊ. एवढी राहिली काढली, आता एवढी झाली काढायची. हे बघा ऊन कस काय चमकत आहे, ऊन तर भरपूर पडलेलं आहे, ऊन तर विषयच नाही आहे विष्णू भाऊ. होय, हा अख्खा इथला तिकडं एकर भरे पलीकडे, ते ह्या कपाशीच्या पलीकडे विष्णू भाऊ तुम्हाला सांगतो. ऊस पण तुम्हाला सांगतो, पाणी जर असतं ना अजून ऊस मोठाला असता, पण आता यंदाच्या सालामानानं पाणी कमी आहे ना. आणि बघा आपली एम एच बी जी इकडे उभा आहे, आपली स्वारी घेऊन येणारी, रोज आपण फिरणार हिच्यावर, म्हणजे आपली मोटरसायकल. चला थोडस आत नेतो विष्णू भाऊ तुम्हाला. विष्णू भाऊ पाणी द्यायचं सिस्टम तुम्ही पाहिलं. हे बघा हे पुंगळ्या चालू करून द्यायच्या, लाईट आली का ह्या पुंगळ्या चालतं. आता ऊन आता अख्खा एवढा माणूस सुकतोय, आता ऊस काय वर एवढा मोठा माणूस सुकतोय या उन्हात. आणि इकडे बघा पाणी आता देणार आहे, इकडे पाणी नव्हतं तर इकडला थोडासा सुकल्यावानी वाटतोय. पाणी नाही ना विष्णू भाऊ आपल्याला लई प्रॉपरच. धरणाला जेव्हा कॅनलला पाणी येईन तेव्हा सोडायचं, पाण्याचा गॅप होतो लई. आता हे इकडं सकाळी आलतो, बारे मोडून ठेवलीत, आता इकडे नळ्या चालू करायच्या. हे बघा हे सकाळी ओढून घेतलं. ऊस भारी आहे. जर रेग्युलर पाणी असतं ना विष्णू भाऊ, ऊस अजून मोठा झाला असता डोक्या इतका.
हा हा चोवीस तास पाणी पाहिजे, पण पाणी नाही राहिलं ना. पाण्याचं लय अवघड झालं विष्णू भाऊ आता. पाण्याचा यंदाच्या सालाचा उन्हाळा एवढा कडक जाणार आहे, तर लय कडक जाणार आहे. पाऊस जर नाही आला लवकर तर मग अजून हाल होणार आहेत पिच्या पिण्याच्या पाण्याचे. काही जाग्यावर तर विष्णू भाऊ पाणी नाहीये. दोनशे तीनशे रुपयाला तीनशे चारशे लिटरची टाकी भेटली. पाण्याचं यंदा सालाला एवढं अवघड आहे भरपूर. तर वरचे आठ जण बोलायला या, बोला खाली येऊन. वरती काय बसू नका, वरती बसून तुम्हाला काहीतरी मिळणार नाही. आणि आपले भाव मनातील चॅनल. तर भाऊ झालंय का जेवण? वर बसून तुम्हाला काही मिळणार नाही. खाली जर आलं तर थोडेसे दोन शब्द आपल्या तोंडातून चांगले ऐकायला भेटते तुम्हाला. वर बसून तुम्ही वरतीच राहता, खाली काही येणार नाहीत. खाली जर आला तर तुम्हाला थोडेसे एक दोन शब्द अनमोल म्हणजे चांगल्या गोष्टीचे भेटते बॉसिकाला. सीसीटीव्ही होय, बरोबर आहे ना. मग सीसीटीव्ही वाल्याला म्हणा खाली या, खाली येऊन बोला, काय बोलायचं ते. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ आपण. होता होईन, सोपे प्रश्न असेल तर नक्कीच देऊ, लयच अवघडात असले तर प्रयत्न करू. पाणी आम्हाला पाण्याचं काही ताण नाही. होय, पाण्याचं ताण नाही होणार काही जागेवर आहे, पण काही जागेवर भरपूर असं विष्णू भाऊ एवढं ताना ताण होणार आहे. तर आतापासून तानाताणी चालू आहे. आम्हाला पण एवढं टेन्शन नाही अजून. दोन एक महिने जाईन पाणी, दोन तीन महिने. तर पुढचं काय माहित आता, पाऊस जर लवकर आला तर ओके. हा विष्णू भाऊचं भारी आहे. शंकर भाऊ. होय, धन्यवाद दादा, धन्यवाद. चालू आहे कामामुळं थोडस लेट झालंय, चॅनल डाऊन आलंय. काम एकडे एक काम सुरू येतं, धड काम कोणतं करत काही समजाना असं झालंय. श्रीराम केकान भाऊ बोला, केकान भाऊ बोला, काय म्हणतात? काय आहे शेतात? ऊस आहे, ऊस.
हा विष्णू भाऊ, आपली येर बघा, येरीचा गाडा केवढा बघितला का? तीस फूट रुंदीला आहे, खोलीला चाळीस फूट आहे. पाणी कॅनलचं आहे. हे बघा, कॅनलचं पाणी टाकलेलं आहे. ही जी पाईपलाईन दिसते पलीकडे ती कॅनलची आहे. डॉक्टर परमेश्वर केदार, हाय. Okay okay okay. काय चालू आहे गावाकडं? काय चालायचं आहे? जायचं पाटावर, मोटर चालू करायची, उसाला पाणी भरायचं आणि पाणी लाईट नसली झोपले उन्हात. आणि काय ऊन पडतंय मोक्कारवणी. काय चालायचंय गावाकड? छान पाणी आहे, आयतं पाणी भरलेलं आहे <laughs> पाटाचं. विहीर पण भारी आहे. डॉक्टर परमेश्वर केदार, परमेश्वर ब- बोला. काळजी घे भावा, काळजीच घेतो राव. काळजीला काय आपल्याला, चालू आहे आपलं रोजचं काम, आणि काळजीला काय बरं? रोज काम केले दुखणं नाही येत, झोपून राहिले दुखणं येतं. <laughs> हा पाहिली का? लय भारी बनवलंय हे आपलं. पत्रे दोन चार टाकलेले, खाट आहे मस्त, निवांत बसायचं. एकदम भारी. विष्णू भाऊ, तुम्हाला सांगतो, जर पाणी असतं ना अजून हिरं वाटलं असतं, गार हवा ती एकदम भारी. लय सोय आहे आपली शेतात. आता रूम बनवणार आहे काही थोड्याच दिवसात. रूम करायची आपल्याला इथंच तयार, पत्र्याची रूम तयार करायची. लाईट आली का नाही? बाराला लाईट यायची. विष्णू भाऊ, एकदम भारी असा सेटअप करू शेतातला, एकदम सेटअप करायचा आपल्याला दमानी. तुम्ही तर सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं दम्मा दम्मानी करणार आहेत आपण. एक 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 लागत आहे ना, त्याच्यामुळं चाललं एक एक सोय लावायचं. हा पाणी पाहिजे, बरोबर आहे ना. पाणी असलं का मग लय भारी वाटतं. पाणी पाण्यामुळे थोडस हे होतं ना. येतंय पाणी आता, यंदा पाण्याचं अवघड आहे पण.
होय, थंड हवा येते मग. हा ना, हे गरम वातावरण सगळीकडे गरम आहे. सावलीला बसलं तरी गरमच हवा येते आता, एवढं ऊन आहे. मग बाकी काय चाललंय? एकदम भारी, एकदम भारी. आंब्याची सावली तर लय गार राहते या दिवसात. विष्णू हो, आंबा या दिवसात इतका हिरवा होतो का लय गार सावली असती. मोठाले आंबे असतील तुमचे. कायऱ्या वगैरे आल्या का? चला विष्णू भाऊ, करतो बंद आता. होय, बागच लावला काय तुम्ही आंब्याचा? आंब्याचा बाग लावल्यावर दिसतो बघ तुम्ही. अरे बा बा बा, मग लय मोठा बाग आहे तुमच्याकडं तर मग. आंब्याला कैऱ्या आल्या शंभर टक्के मग आता. लय लांब आहेत राव, ना सर आलो असतो राव.
Okay okay okay. चला ठेवतो आता, लाईट यायचा टाइम झाला आता. विष्णू भाऊ, बोलू नंतर.